आज आपण चिकाच्या दुधाशिवाय kharvas kasa banvaycha हे बघणार आहोत. कधी कधी kharvas खाण्याची खूप इच्छा होते पण चिकाचं दूध उपलब्ध होत नाही, त्यासाठी आज आपण इन्स्टंट kharvas kasa banvaycha हे बघणार आहोत. ही kharvas बनवण्याची रेसिपी अगदी सोपी आहे. अगदी कमी वेळात आणि कमी साहित्यात झटपट kharvas बनवून तयार होतो. हा खरवसच आहे असं म्हणता येणार नाही, पण चिकाच्या दुधापासून जो आपण kharvas बनवतो अगदी त्याच्या जवळपास सारखीच चव या खरवसाची सुद्धा लागते. साध्या दुधापासून हा kharvas आपण बनवून तयार केलेला आहे. अगदी घट्ट आणि मऊसूत असा kharvas तयार होतो. व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर तुम्ही जर माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. आता kharvas बनवण्यासाठी सगळं मेजरमेंट आपल्याला एका वाटी किंवा कपाने करून घ्यायचं आहे. इथे मी वाटीने सगळं मेजरमेंट केलेलं आहे. एक वाटी फुल क्रीम दूध घ्यायचं आहे. इथे दूध मी म्हशीचं वापरलेलं आहे. एक वाटी कंडेन्स मिल्क, अर्धी वाटीपेक्षा जास्त घट्ट दही घेतलेलं आहे. दह्यामधलं सगळं पाणी काढून घ्यायचं आहे आणि अर्धी वाटी मिल्क पावडर घेतलेली आहे. आता एका भांड्यामध्ये सर्वात आधी आपल्याला मिल्क पावडर घालायची आहे, त्यानंतर दूध घालायचं आहे. हे दूध थंड नाही आहे, नॉर्मल रूम टेम्परेचरवरचं इथे दूध मी घेतलेलं आहे. साई साई दूध घ्यायचं आहे, फुल क्रीम दूध असायला हवं, तेव्हाच kharvas छान घट्ट तयार होईल. आता मिल्क पावडर दुधामध्ये छान मिक्स करून घ्यायचे आहे. मिल्क पावडरच्या अजिबात गाठी होऊ द्यायच्या नाही. मिल्क पावडर दुधामध्ये व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आहे. आता मिल्क पावडर दुधामध्ये व्यवस्थित मिक्स करून झाल्यानंतर यामध्ये दही घालायचं आहे. आता दही घेताना जास्त आंबट घेऊ नका, फ्रेश दह्याचा वापर करा आणि दह्यामध्ये अजिबात पाणी राहायला नको, नाहीतर kharvas घट्ट तयार होणार नाही, खरवसाला पाणी सुटेल. त्यामुळे दही घेताना घट्ट दही घ्यायचं आहे. त्यानंतर इथे एक वाटी मी कंडेन्स मिल्क घेतलेला आहे. डायरेक्ट साखर घालू नका, कंडेन्स मिल्कमुळे खरवसाला घट्टसरपणा येतो. साखर घातली की खरवसाला पाणी सुटू शकतं. त्यानंतर यामध्ये वेलचीपूड घालायची आहे आणि सगळं साहित्य व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. यामध्ये अजिबात गाठी ठेवायच्या नाहीत. जर हे बॅटर मऊसूत होत नसेल तर चाळणीने तुम्ही हे बॅटर गाळून घेऊ शकता, म्हणजे बॅटर अगदी मऊसूत होईल. तुम्ही इथे बघू शकाल बॅटर अगदी मऊसूत तयार झालेला आहे. आता खरवसाला अगदी ओरिजिनल खरवसासारखाच कलर यावा किंवा kharvas तसाच दिसावा यासाठी यामध्ये चिमूटभर हळद घालायची आहे. हळद घालणं ऑप्शनल आहे, तुम्हाला घालायची असेल तर घाला, नाही घातली तरीही चालेल. जास्त हळदीचा वापर करू नका, नाहीतर चवीत फरक पडू शकतो. आता हळद घातल्यानंतर व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आणि आता तुम्ही कन्सिस्टन्सी बघू शकाल, जसं चिकाचं दूध असतं त्याप्रमाणे या दुधाला सुद्धा कन्सिस्टन्सी आली आहे. चिकाचं दूध थोडंसं घट्ट असतं, त्याप्रमाणे इथे दूध तयार झालेलं आहे. अगदी परफेक्ट दूध तयार आहे इथे चिकाचं. ओरिजिनल नाही पण आपण तयार केलेलं दूध परफेक्ट आहे. आता हे दूध केक टिनमध्ये ट्रान्सफर करूया. केक टिनमध्ये मी kharvas शिजण्यासाठी ठेवणार आहे, त्यासाठी मी केक टिनमध्ये हे बॅटर ट्रान्सफर केलेलं आहे. केक टिनला मी अजिबात तूप तेल काहीही लावलेलं नाही, तसंच आपल्याला बॅटर केक टिनमध्ये ओतायचं आहे. आता यावरती वेलचीपूड घालूया.
तुम्ही इथे जायफळसुद्धा घालू शकता. मी वेलचीपूड घातलेली आहे. आता आपण खरवस शिजण्यासाठी ठेवूया. कढईमध्ये मी आधीच पाणी गरम करण्यासाठी ठेवलं होतं. पाण्याला उकळी आली, पाणी छान गरम झालं की केक टीन आपल्याला कढईमध्ये ठेवायचं आहे आणि झाकण ठेवून वीस ते पंचवीस मिनटं खरवस शिजवून घ्यायचं आहे. गॅसची फ्लेम मीडियम किंवा हाय ठेवू शकता, पण कढईतलं पाणी उकळतं असायला हवं, म्हणजे ते सारखं उकळत राहिलं पाहिजे. आता वीस ते पंचवीस मिनटं झालेली आहेत. पंचवीस मिनटं मी खरवस शिजवून घेतलेला आहे. आता खरवस आपण चेक करूया शिजलेला आहे की नाही. टूथपिकच्या मदतीने खरवस चेक करायचा आहे शिजला आहे की नाही ते. इथे टूथपिकला अजिबात काही चिटकलेलं नाही, परफेक्ट असा खरवस शिजलेला आहे. आता खरवस पूर्णपणे थंड करून घ्यायचा आहे आणि एक तास फ्रीजमध्ये खरवस सेट होण्यासाठी ठेवायचा आहे. खरवस पूर्णपणे थंड झाल्यानंतर मी एक तास फ्रीजमध्ये खरवस सेट करण्यासाठी ठेवला होता. आता खरवस छान सेट झालेला आहे, मस्त असा घट्ट झालेला आहे. आता खरवसाच्या आपण वड्या कट करून घेऊया. अगदी मस्त असा खरवस तयार झालेला आहे. खरवस कट करताना तुमच्या लक्षात येत असेल, अगदी घट्टसर आणि मऊसूत असा. आता खरवसाच्या वड्या इथे मी काढून घेतलेल्या आहे प्लेटमध्ये. अगदी मस्त असा खरवस तयार झालेला आहे. ओरिजिनल खरवस आहे असं म्हणता येणार नाही, पण त्या खरवसाच्या अगदी जवळपास चव सारखीच लागते या खरवसाची. अगदी मस्त असा घट्टसर मऊसूत तोंडात टाकताच विरघळणारा खरवस तयार झालेला आहे. तुम्हाला मी खरवस तोडून सुद्धा दाखवते. परफेक्ट, अगदी परफेक्ट असा खरवस तयार आहे. व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा.